नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वाच्या बाबीचे स्पष्टीकरण करणार आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. मध्यान्ह भोजनासाठी राज्य सरकार घेणार महत्त्वाचा निर्णय. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, मध्यान्ह भोजनासाठी राज्य सरकार घेणार महत्त्वाचा निर्णय. यामध्ये स्पष्टीकरण असं आहे, विद्यार्थ्यांमधील बॉडी मास इंडेक्स म्हणजे BMI, body mass I कमी किंवा जास्त असल्याचे निदर्शनास आल्यानंतर सरकारी शाळातील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन योजनेत खिचडी ऐवजी स्थानिक पातळीवर उत्पादित होणारे कडधान्य, बाजरी आदी मिलेट्स, भाज्या आणि फळे मिळणार असल्याचे निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या अध्यक्षतेखाली ही 8 सदस्यीय राज्य नियुक्त समिती विद्यार्थ्यांच्या आहाराची गुणवत्ता आणि पौष्टिक मूल्य वाढवण्यासाठी राज्याच्या मध्यान्ह भोजन मेनूत सुधारणा सुचवणार आहे आणि संबंधित समितीने मेनूमध्ये स्थानिक पदार्थ, तृणधान्य, अंकुर आदीचा समावेश करण्याची शिफारस केली आहे. गुरुवारी याबाबत अध्यादेशही काढण्यात आला आहे. विद्यार्थ्यांचा बॉडी मास इंडेक्स BMI एक तर कमी असतो किंवा जास्त आहे. विद्यार्थ्यांना दिले जाणारे अन्न पौष्टिक, रुचकर आणि दर्जेदार असावे यासाठी विविध पाककृती सुचवणे हा मुख्य उद्देश समितीचा आहे, जेणेकरून आहार सुधारण्यासाठी BMI सुधारू शकेल. प्राथमिक शिक्षण संचालकाच्या अध्यक्षतेखाली या समितीमध्ये कोल्हापूर हॉटेल ऑनर्स असोसिएशनचे अध्यक्ष उज्ज्वल नागेश्वर, आधारकर संशोधन संस्थेचे प्रसाद कुलकर्णी, आहार तज्ज्ञ पूनम कदम, बिझनेस फेडरेशनचे कार्यकारी अधिकारी नितीन वाळके, पोषण तज्ज्ञ Archana Thombare, hotel management and catering टेक्नॉलॉजीचे वैभव बरेकर, पोषण शक्ती निर्माण योजनेचे अधीक्षक आणि राज्य समन्वय समितीचे अधिकारी देविदास कुशाल यांचा समावेश होता. आता सरकारने या संदर्भात निर्णय घेतला आहे की मध्यान्ह भोजन योजनेमध्ये आता खिचडीऐवजी फळे देण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of.